म्हसवड येथील लाईफलाईन आयसीयू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील N I C U centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, चोवीस तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क ऐंशी सत्याऐंशी ऐंशी ऐंशी एकोणचाळीस नव्वद त्र्याहत्तर बावीस सत्तेचाळीस चाळीस.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती निकोप राखण्यासाठी अभ्यासाबरोबर खेळाला महत्त्व द्या, असे आवाहन म्हसवडच्या अप्पर तहसीलदार मीना निंबाळकर बाबर यांनी म्हसवड येथे केलंय. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथील पावसाळी क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ अप्पर तहसीलदार मीना निंबाळकर बाबर यांच्या हस्ते करण्यात आला आहे. अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते. यावेळी बोलताना तहसीलदार निंबाळकर म्हणाल्या, आजची युवा पिढी सर्वगुण संपन्न बनवण्यासाठी अभ्यासाबरोबरच त्यांचा खेळातील सहभाग वाढवणं महत्त्वाचं आहे. विशेषतः त्यासाठी मैदानी स्पर्धा अधिक महत्त्वाच्या आहेत. निरोगी शरीर हीच आपली खरी संपत्ती असून त्यासाठी विविध प्रकारच्या मैदानी खेळामध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी झाले पाहिजे. आज सर्व क्षेत्रात जीवघेणी स्पर्धा आहे. स्पर्धेतील विजेतेपद मिळवण्याबरोबरच त्यामधील सहभाग सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. जय पराजय हा गौण भाग आहे. खेळाडूपणा, सांघिकपणा हे मैदानी क्रीडा स्पर्धेचा मानबिंदू आहे. मोबाईल आणि टीव्हीचा अतिरेकी वापर टाळा. जीवनात नेहमी सकारात्मक राहून जिद्द चिकाटीने वाटचाल करा. क्रिकेट खेळातून घडलेल्या भारतरत्न सचिन तेंडुलकर तसेच मान तालुक्याची सुकन्या आणि ऑलिम्पिक खेळाडू ललिता बाबर यांचा आदर्श ठेवून आपली खेळाडू वृत्ती वाढवा, त्यांच्याकडून प्रोत्साहनपर प्रेरणा घ्या. आई वडील गुरुजन यांचा मान सन्मान ठेवा, असे आवाहन तहसीलदार निंबाळकर यांनी केलं. क्रांतीवीर शाळा एक उपक्रमशील आणि आदर्श व्यवस्थापन असलेली शाळा असल्याचं एकंदरीत कामावरून दिसून येत आहे. अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या क्रांतीवीर शाळेला उज्ज्वल भविष्य असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. स्पर्धेतील सर्व खेळाडूंना शुभेच्छा देऊन खेळाडू वृत्ती जोपासण्याचे आवाहन तहसीलदार निंबाळकर यांनी केले. प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी केले. यावेळी विविध मैदानी खेळ, त्यामधील खेळाडूंची संख्या, सर्व विद्यार्थी सहभाग, विद्यार्थ्यांमधील विभागून केलेले गट इत्यादी बाबत सुलोचना बाबर यांनी माहिती दिली. सूत्रसंचालन आणि उपस्थित मान्यवरांचे आभार उपशिक्षक अनिल काटकर यांनी केले.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.